माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहर व परिसरातील वातावरण सध्या विचित्र झाले असून पहाटे व रात्रीच्या सुमारास थंडी आणि दिवसा उन्हाचा तडाखा असे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या 2 दिवसांपासून solapur शहर व परिसरात यंदाच्या उन्हाळ्यातील उच्चांकी तापमानाची नोंद होत आहे. शुक्रवारी 39.1 अंश सेल्सिअस नंतर शनिवारी 39.4 अंश सेल्सिअस एवढी तापमानाची नोंद solapur शहर व परिसरात झाली. उन्हाचा तडका दिवसेंदिवस वाढत असल्याने दुपारच्या सुमारास बाहेर पडणे शक्यतो नागरिक टाळू लागले आहेत. मार्च महिन्याच्या सुरुवातीस तापमानाचा पारा जर 40 अंश सेल्सिअस दरम्यान राहू लागल्याने आणखी एप्रिल व मे महिन्यात तापमानाचा पारा कुठपर्यंत जाईल याचा अंदाज व्यक्त करून आगामी उन्हाळ्याबद्दल चिंता व्यक्त केली जात आहे. दुपारच्या उन्हाळ्यात उष्ण झळा सूर्यास्तानंतरही जाणवत असून उन्हापासून बचाव करण्यासाठी गॉगल्स, टोप्या, पांढरे रुमाल, पांढरे कपडे घालण्याचे प्रमाण वाढताना दिसत आहेत. थंडी व उन्हाचा तडाखा यामुळे सर्दी, खोकला, ताप व अंगदुखी यासारखे विकार उद्भवताना दिसत आहेत. भारतीय हवामान विभागात व्यक्त केलेल्या अंदाजात solapur शहर व परिसरामध्ये 14 मार्चपर्यंत उन्हाचा तडाखा कायम राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. 10 व 11 मार्च रोजी सोलापूरच्या तापमानाचा पारा 41 अंश सेल्सिअस दरम्यान तर 12 व 13 रोजी 42 अंश सेल्सिअस दरम्यान राहील असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे.